Preview.
Nagpur जिल्ह्यातील गोटंगाव येथील शेतकऱ्यांच्या समस्यांची दखल घेत वनसंरक्षक श्रीलक्ष्मी मॅडम यांनी सभेचे आयोजन केले. यावेळी उपस्थित माजी आमदार सुधीरजी पारवे, वनसंरक्षक श्रीलक्ष्मी मॅडम, उपसंचालक पेच व्याघ्र प्रकल्प Prabhunath Shukla, Uke madam, P P Bhabade, sarpanch Mukesh Marbate, वनसमिती अध्यक्ष कैलास लुचे, वनरक्षक केंद्रे यशवंत काकडे सरपंच यांनी आभार मानले. राजहंस शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
कार्यक्रम असं की विषय असा आहे, आपल्या सेंचुरी लगत काही शेत्या आहेत, त्या शेत्या संदर्भात म्हणजे वन्यजीव पीक नुकसान होत आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शेतकऱ्यांचे. तर याच्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांचा वादविवाद खूप सुरू आहे. आपण जात आहोत वन्यजीववाल्यांकडे आणि वन्यजीववाले सांगत आहेत आपल्या प्रादेशिकवाल्यांकडे. तर आपला हा काही जो वादविवाद आहे त्या संदर्भात आपण या ठिकाणी आपले वरिष्ठ अधिकारी वन विभागाचे या ठिकाणी आलेले आहेत. तर या कार्यक्रमास अध्यक्ष आपले श्री मनोजजी धनविजय सर, सहाय्यक वनरक्षक उपविभाग उमरेड, त्यांची उपस्थिती व्हायची आहे. लगेच ते दहा मिनिटामध्ये पोहोचत आहेत. तर त्यानंतर पी बी भाबडे साहेब, वन परिक्षेत्र अधिकारी उत्तर उमरेड, हे प्रमुख पाहुणे.
असं कोणाकोणाचे काही प्रकरणं असतील बा झाले आहे आणि त्यांना म्हणजे नुकसान भरपाईसाठी अर्ज कुठं द्यावा हेच नेमकं कळलं नसल्यामुळे त्यांना म्हणजे नुकसान भरपाईचे पात्रच ठरले नाही बा. असे काही प्रश्न असतील तर आता आपण
सर, ॲक्च्युली असं होतं आहे की जसं गोटंगाव राजुली याच्या आजूबाजूला जे जंगल परिसर आहे, बरोबर आहे, तर इथलं जे तुमच्या क्षेत्रामध्ये जे डुक्कर आहेत, जंगली प्राणी यांच्यापासनं जे शेत मालकाचे जे नुकसान होते, हे नुकसान झाल्याच्यानंतर योग्य काय होते, यांच्याकडे जेव्हा जातो ते हे आम्हाला उमरेडपर्यंत पाठवतात. बरेचसे असे कास्तकार आहेत का ते थोडीशी शेती आहे त्यांच्याकडे, जे आपली शेतीवर उपजीविका करतात, पण त्यासाठी कसं आहे, त्यांचा मुलं कुणी नागपूरला राहतात, कुणी बॉम्बेला राहतात, हां, तो पन्नास साठ वर्षाचा व्यक्ती जे असते त्यांना वेळेवर बस नाही मिळत, हां, त्यांना आयडिया नसते. तर या व्यक्तींना उमरेडच्या कोणाकोणाला ऑफिससुद्धा नाही माहिती आहे, बरोबर आहे. तर या क्षेत्राचा एक पत्रकार म्हणून माझी अशी इच्छा होती की जेव्हा एक आठवडा येतो, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, या आठवड्याच्या एका कोणत्या तरी दिवशी, बरोबर आहे, एका फॉरेस्टच्या ऑफिसमध्ये, बरोबर आहे, एक दिवस ठरवून घ्यावा, त्याच्यानंतर हे तुमच्याकडे डॉक्युमेंट्स पुटअप करतील आणखी त्यांना सेवा मिळेल. याच्यावर काय म्हणता तुम्ही?
म्हणजे यांनी जो प्रश्न उपस्थित केला तो योग्य आहे. आणि जसा की आमच्या गोटणगाव एरिया आपल्या कोणाकडे येतो,
क्रिमिनल.
तर एक किरमिरे मॅडम आहे, तर यांना लगेच आपण फोन करून समजा आठ दिवसाची वय वाट न पाहता ज्या दिवशी झालेलं आहे प्रकरण त्या दिवशी यांच्याकडे अर्ज दिला तरी ते आम्ही ग्राह्य धरू असं हे नाही राहणार.
हां, पण सर कसं आहे, नुकसान एका कास्तकाराची आज होते, आठ दिवसाच्या नंतर दुसऱ्यांदा होते.
ॲक्च्युली तीन दिवसाच्या आतच तो पंचनामा व्हायला पाहिजे नुकसान झाल्याच्या आत.
हं.
त्यामुळे नुकसान झालं आज तर आपल्याला आजच अर्ज त्यांच्याकडे द्यावा लागेल, ते एक अट आहे समजा तसं. ते असं निर्णय प्रकार
तर या या कास्तकारांच्यासाठी आणखी काय सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल सर तुमच्याकडून?
नाही, आपण जे शासन परिपत्रकाच्या व्यतिरिक्त आपण काही सुविधा करून नाही देऊ शकत.
पण असं आहे ना सर, की पंचवीस हजार रुपयाचं नुकसान होते कास्तकाराच्या, त्यांना म, जा याला खर्च येते उमरेडला दोन हजार रुपये, त्यांचा वेळ जाते आठ दिवस, त्याच्यानंतर त्याच्या हातात मिळते सहा हजार. याच्यावर काय म्हणणार तुम्ही?
नाही नाही असं नाही आहे की म्हणजे त्यांना उमरेडला यायसाठी किंवा कुठे अर्ज आम्ही नाकारला आहे असं एखादी घटना असेल तर सांगा.
क्षेत्रामध्ये अशा घटना झालेल्या आहेत, ह्या प्राधिक माझ्या डोळ्याच्या समोर आहेत, बरोबर आहे. राजुलीचं प्रकरण आहे, गोटंगावचं प्रकरण आहे. तर कसं आहे,
आम्ही किती मंजूर केलं ते पण सांगतो ना, आम्ही आम्ही रेकॉर्ड आणलेला आहे. आतापर्यंत आमच्याकडे किती केसेस आले आहे ना, म्हणजे आम्ही केल्या नाही बा इकडल्या केसेस असं पण नाही आहे ना.
नाही पण बहुतांश असं आहे की क्षेत्रामधले जे कास्तकार लोक आहेत, बरोबर आहे, हा भारत देश हा कृषीप्रधान आहे आणि कास्तकाराला न्याय मिळाला पाहिजे, हा त्यांचा हक्क आहे. वारंवार कसं आहे, लोकांचा विचार आपण खूपदा करायचा प्रयत्न करतो, पण का असते की लोकांना कागदपत्र कोणते, बरोबर आहे, कोणत्या अधिकाऱ्याला भेटायचं हे महत्त्वाचं माहीत नसते. याच्यावर काय सांगणार तुम्ही?
यासाठी आपण जमलेलो आहे की बऱ्याचशा लोकांना माहीत नाही आहे, तर त्यांना माहिती करून द्यायसाठीच आपण बसलेलो आहे इथं. आता आपण ज्यांना माहीत नाही आहे जे कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागते त्याची आपण परिपूर्ण आज आपण चर्चा करू याच्यावर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.